सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी उमेदवारीबाबत निर्णय झालेला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेससाठी सोडणार नाही असे शरद पवार म्हणाले. सातारा आणि माढा या दोन्ही मतदारसंघात येत्या 2 दिवसात उमेदवार जाहीर करू असे शरदचंद्र पवार पत्रकारांशी बोलताना म्हणाले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार यांच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणार असतील तर त्यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो, मात्र ते काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सांगलीतील उमेदवार मित्र पक्षाचा विचार न घेता जाहीर केले, मात्र त्यात काही बदल होईल असं मला वाटत नाही. भिवंडीतील उमेदवार ठरवताना आम्ही मित्रपक्षांशी चर्चा करून उमेदवार ठरवला आहे असे शरद पवार यांनी स्पष्ट सांगितले. त्यामुळे महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा प्रश्न कसा सुटेल हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.